परिवर्तन महिला व बाल विकास संस्थेच्या वतीने संस्थेच्या अध्यक्षा सोनिया गिल यांच्या नेतृत्वाखाली असहाय आणि गरजू महिलांसाठी मोफत रेशन वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
पण महिला व बाल विकास संस्थेच्या मार्फत
या कार्यक्रमाचा उद्देश सामाजिक गरजू आणि असहाय्य लोकांना आधार देणे आणि त्यांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देणे हा होता.
उपक्रम चालू आहे. की जे गरजू आहेत त्यांनी
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून रिपब्लिकन बहुजन सेना संस्थापक अध्यक्ष विजय घाटे यांची उपस्थिती दर्शवली.
त्यांना एक आपल्या मुलाकडे जशी आईवडिलांची अपेक्षा असते तशी संस्थेकडं वयोवृद्ध महिलांची अपेक्षा आहे असं मला वाटतं.
विजय घाटे यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करताना सांगितले की अशा प्रकारच्या उपक्रमांनी सामाजिक दुर्बल घटकांना आर्थिक मदत मिळून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल.
कारण मुलं आपल्या आईबापाला सांभाळत नाही, त्याच्यासाठी काही संस्थेची गरज पडते, त्याच्याकरता ही संस्था आहे. आणि ह्या संस्थेने जो उपक्रम राबवलेला आहे तो खूप आनंदी आहे आणि चांगला आहे.
त्यांनी संस्था अध्यक्षा सोनिया गिल आणि त्यांच्या टीमचे सामाजिक कार्याबद्दल अभिनंदन केले.
तर ह्याच्यामध्ये जे गरजू आहेत त्यांना सुखसुविधा जी आपल्याकडनं देता येतात ती आनंदाची गोष्ट आहे आणि असेच चालत राहावा कार्यक्रम म्हणून मी संस्थेला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. संस्थेचे आमचे महिला सोनी मॅडम, सोनिया गिरी, गिल गिल सॉरी, तर यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो, कारण त्यांच्या पाठीशी.
सोनिया गिल, गिल गिल.
आपल्यामध्ये परिवर्तन महिला बालविकास संस्थेचे जे अध्यक्ष आहेत सोनिया गिल, त्यांना ते आज जे उपक्रम धान्य वाटपाचे उपक्रम राबवण्यात आले त्याबद्दल आपण त्यांना विचारणार का मॅडम, हे उद्दिष्ट कसे आले आणि काय निर्णय घेण्यात आला?
नमस्कार, माझं नाव सोनिया गिल, परिवर्तन महिला व बाल विकास संस्था अध्यक्षा. आज जे उपक्रम आपण राबवला आहे ते मागच्या 4 वर्षापासून आपण राबवतो आहात. त्याच्यामध्ये आपण निराधार महिलांना दर महिन्याला एक कॉम्बो असतो, ज्याची किट आपण निराधार महिलांना दिली जाते.
किती लोकांनी याच्या लाभार्थी घेतलं?
आतापर्यंत 4 वर्षामध्ये 23 ते 25 ते 30 महिलांना आपण देत होतो, पण काही कारणामुळे थोडासा आम्हाला फायनान्शियली इश्यू आल्यामुळे आपण बंद केला होता. आता परत आपण ते रन केलं आणि आमची जे प्रयत्न आहेत ते असे आहेत की ह्याच्या पुढे पण आपण भरपूर महिलांना मदत करू इच्छितोय.
आपल्या संस्थेमार्फत निराधार आणि जे गरजू महिला आहेत त्या लोकांना आपण काय सांगू इच्छिता संस्थेमार्फत?
संस्थामार्फत त्यांना जास्त काय तर नाही बोलू शकत, पण एवढाच सगळ्यांना म्हणजे बोलू इच्छिते मी की जे निराधार महिला असतात त्यांचा वय झाला असतो, 60 वर्ष पूर्ण झाले आहेत, त्यांच्या रिटायरमेंटची वेळ आली असते, मग त्यांना कुठे जॉब पण भेटत नाही हे सगळ्यांनाच माहित आहे. मग त्याप्रमाणे त्यांना आपण त्या उद्देशाने आपण मदत करतोय की त्यांना पैशांची तर नाही पण मेडिकल आणि धान्याची जर हेल्प झाली तरी भरपूर हेल्प होईल त्यांना.
जसं की परिवर्तन महिला बाल विकास संस्थेचे सोनिया गिल मॅडम होते, जे निराधार आहे, जे गरजू लोक आहेत, काही वेळा काही महिला त्यांच्यावर अन्याय होतं, त्या लोकांसाठी प्रत्येक वेळ आणि काळ न बघता दिवस आणि रात्र म्हणजे जेव्हाही त्यांना मदत लागले तर पोलीस स्टेशन असो, हॉस्पिटल असो किंवा कुठल्याही इतर गोष्टी जे लागतात त्या लोकांसाठी ते प्रत्येक वेळ एक माणुसकीच्या नात्याने त्यांचा एक आधार म्हणून ते उभे राहतात. कॅमेरामॅन सागर यादव, संवाददाता नाशिक करता. जय हिंद.